नमस्कार मित्रांनो, मी आज आहे आमच्या शाळेमध्ये. छोटी मुलं आहेत आणि आज आम्ही साजरी करत आहोत रंगपंचमी. सगळी मुलं माझ्या पाठीमागं आहेत आणि रंगपंचमीसाठी इकडे जमलेलो आहोत. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, मजा करा. पूर्ण शाळेतली सगळी मुलं असतील, अगदी नर्सरी, प्रायम प्रा प्री प्रायमरी, प्रायमरी सेक्शनची मुलं आहेत. अ, त्यानंतर पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अशी सगळी मुलं आहेत आणि तुम्हाला ही सगळी व्हिडिओ बघायला मिळेल. बघूया आपण मुलांकडे जाऊया. तर चालू केले रंगपंचमी खेळायला, दिसू शकता तुम्ही, बघू शकता पाठीमागे.
अरे म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला. अरे म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला. घरान बसून शिकाय र करतात हनुमान राजू बेवरा.
हे हौलाय उभी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. घरात तुझे झैल्यान पूर्णाच्या पोल्या अना आम्हाला खायाला.
रंगन रंगीली फुलांचा जिली माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
हे घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला. घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला. बेसकालचा घुमट वाजीवर दादा, पोरा बघा कशी नाचतात. सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान.
हौलू बाय हौलू बाय, तुझ्या शहराचं नाव काय, तुझ्या शहराचं नाव काय?
शहराचं
ए नो.
गावाचं नाव वरली गाव, तुझे पाटलाचं नाव काय? तुझे पाटलाचं नाव काय?
पाटलाचं नाव शंकर पाटील, तुला रे दोधन काय, तुला रे दोधन काय.
अग तुला ग दोधन हंडे पंडे, पालखीन बैसून जाय, पालखीन बैसून जाय.
पालख्या मोऱ्या दुसरा चौऱ्या, मी जाते आजाचे घरा, मी जाते आजाचे घरा, मी जाते आजाचे घरा, मी जाते आजाचे घरा, मी जाते आजाचे घरा.
ए ए इकडे फोटो काढायला सगळे या. ए चला इकडे सगळे फोटो काढायला लवकर या, फोटो काढायला या लवकर या, फोटो काढायला लवकर या इकडे सगळे लवकर या. ए चला उभे राहा, चला उभे राहा.
आता खेळू लोलू भिणार नाही कोणाला, न चला चला नाचू हा उलमाला.
ए ए या इकडे. ओय
चला चला नाचू चला, नाचू हा उलमालाला, चला चला नाचू चला,
ओय ए ओय इकडे
चिमगा उंगावला हवळीचा सण चिमगा उंगावला हवळीचा सण
हा तू तू हा हा ये इकडे. ह्याला ह्याला पडे, ह्याला सुका आहे ना, ह्याला ह्याला पडव इकडे. हा हा रे पहिला. हा
चला नाचू चला, नाचू
ए चला इकडे
चला चला नाचू चला, नाचू हा उलमालाला, चला चला नाचू चला,
फोटो काढा बघ. हा इथे आहे ना, हा बटन क्लिक कर इथे बघ, दोन तीन वेळा क्लिक करत आहे. इथे हा बटन फोटो येईल आपोआप, व्हिडिओ चालू.
लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलूबाई मेरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलूबाई मेरी ये गो. पैयाचा झुले रागो हौलाय झुले रागो उरेल तुझे मेरी ये गो. पैयाचा झुले रागो हौलाय झुले रागो उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो कोपरा दाटली गो.
हा इकडं आपल्या ना. हा मग
मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो कोपरा दाटली गो.
पुढे काढला तुम्ही, नुसते मस्ती करता जाम.
चिंताना परली गो हौलाय परली गो पाटीचे बंधवाना. चिंताना परली गो हौलाय परली गो पाटीचे बंधवाना. गोंबुसा मारिली गो हौलाय मारिली गो गावाचे मरव्यानी. गोंबुसा मारिली गो हौलाय मारिली गो गावाचे मरव्यानी. गोमुसा रचिला गो हौलाय रचिला गो गावाचे रयतेनी. गोमुसा रचिला गो हौलाय रचिला गो गावाचे रयतेनी.
हो काय तुम्ही? ए प्रियेश, प्रितेश, चल आपल्या सेल्फी घेऊया सगळेजण. या चल लवकर लवकर या.
आगण्या लाविली गो हौलाय लाविली गो गावाचे पाटलानी. आगण्या लाविली गो हौलाय लाविली गो गावाचे पाटलानी.
हा बरोबर आहे मॅडम.
सती हौलाय डुलते गो हौलाय डुलते गो अग्नीचे होमामनी.
ए काही बघा सगळे वरती बघा, डोळे उघडे बा.
सती हौलाय डुलते गो हौलाय डुलते गो अग्नीचे होमामनी.
थांबा एक मिनिट हा.
काय?
जर तुम्हाला ही आमची व्हिडिओ आवडली असेल तर सगळ्यांनी नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आमच्या शाळेमध्ये आम्ही हा खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेट केलेला आहे. धन्यवाद.